Marathi Shivan class Vandana fashion तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण 5 प्रकारच्या गळ्याचे आकार बघणार आहोत, तरी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी स्टार गळा बनवणार आहे. आपण उंची पूर्ण उंची घेतली आहे, 14.5 14.25 आहे. इथं आपण 2 इंचावरती एक मार्क करून घेतलेला आहे आणि आपली तयार गळा रुंदी आहे, गळा उंची आहे 9 इंच. शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच मिक्स केला, 9.5 इंच. आता आपण उभ्या रेषेवरती 6 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आणि त्यानंतर 7.75 इंचावरती एक मार्क करायचा. 7.75 इंचावरती मार्क केले तिथं 0.25 इंच घ्यायचं आणि 6 इंचावरती मार्क केला आहे त्या ठिकाणी 1 इंचावरती मार्क करायचा आणि हे अशा पद्धतीनं इथं आकार देऊन घ्यायचा. इथं आपण कोना देऊन घ्यायचा. आता आपण हा गळा कट करून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीनं हा आपला स्टार गळा तयार आहे. हा गळा खूप सुंदर दिसतो. याच्या साईडने आपण लेस लावून घेऊ शकतो. चला तर आपण दुसरा गळा बघूयात. इथं मी याची उंची घेतली आहे 14 इंच आणि गळा रुंदी घेतली आहे 2.5 इंच. त्यानंतर याची गळा उंची आहे 8.5 इंच. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार गळा उंची घ्यायची आणि उभ्या रेषे आणि याचा चौकोन बनवून घेतल्यानंतर वरती आपण इथं 2.5 इंचावरती एक मार्क करायचा आणि याचा बॉक्स बनवून घ्यायचा. आणि इथं बॉक्स बनवल्यानंतर 1.5 इंचावरती एक मार्क करायचा आणि असा गोलाकार देऊन घ्यायचा. वरती तिथं गोलाकार देऊन घेतल्यानंतर खाली आपण इथं 6.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आणि इथं 1 इंचावरती एक मार्क करायचा. 6.5 इंचावरती जिथं मार्क केला आहे तिथं 0.25 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आणि इथं 1 इंचावरती मार्क करायचा आणि हे पॉइंट असे गोलाकारमध्ये जोडून घ्यायचे. अशा पद्धतीनं मार्क जोडून घेतल्यानंतर हे आपण आता कट करूयात. हे बघा, हा किती सुंदर असा इथं आपण हे बोट नेक पण होऊ शकतं आणि हे जर न हवं नसेल तर इथं आपण कट मारून इथं गुंडी लावू शकतो, इथं नॉट पण लावू शकतो. पण असाही पॅकमध्ये पण हा गळा खूप सुंदर दिसतो. हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही अशा पूर्ण साईडनी लेस लावून घेऊ शकता, इथं पण अशी लेस लावून घेऊ शकता. हा गळा एकदम सुंदर असा दिसतो. चला तर आपण आता तिसऱ्या गळ्याला कट करून घेऊयात. आता इथं आपण ह्याची उंची आहे 13.5 इंच आणि गळा रुंदी आहे 2.5 इंच. 2.5 इंचावरती एक मार्क करायचा. त्यानंतर गळ्याची उंची तयार आहे 9.5 इंच. गळ्याची उंची आपण 9.5 इंच घेऊयात. आता आपण हा कोणाचा गळा बनवणार आहोत. आता आपण काय करायचं, वरतून 4 इंचावरती एक मार्क करायचा. इथं 3.75 4 इंचावरती 3.75 इंचावरती एक मार्क करायचा आणि खाली इथं 7.75 इंचावरती एक मार्क करायचा अशा पद्धतीनं. आणि हे असं गोलमध्ये आकार देत यायचं अशा पद्धतीनं. आणि इथं आपण 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा.
अशा पद्धतीनं. आणि हे असं गोल आकार देत देत खाली घेऊन जायचं अशा पद्धतीनं. आपण जो चौकोन आकार दिला आहे त्याच्यात थोडं खाली हे आकार येऊ द्यायचा. हे बघा अशा पद्धतीनं हा कोनाचा गळा आहे. एक कोना, 2 आणि हा 3 आणि हा असे 4 कोने आले आहेत. हे बघा इथून खालपासून थोडंसं घेत कट करत यायचं आणि हे कोने एकदम व्यवस्थित असे कट करायचे. हे बघा हा गळा किती एकदम छान असा दिसत आहे. याला कोनाचा गळा म्हणतात. असं 1, 2 आणि हे 3 असे कोने आले आहेत एकदम छान असे. अशा पद्धतीने तुम्ही लेस लावून घेऊ शकता. आता आपण 4 नंबर गळा कट करूयात. आता आपण इथं चंद्राची कोर हा गळा कट करून घेऊया. त्यासाठी इथं मी 14 इंच उंची घेतली आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या प्रमाणे उंची घ्यायची. मी इथं बेसिक माप टाकली आहेत. इथं आपण गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची. 2.5 इंचावरती एक मार्क करायचा. वरती पण 2.5 इंचावरती एक मार्क करायचा आणि त्यानंतर हे दोन्ही जोडून घ्यायचे. याची गळा उंची आहे 8.5 इंच. आता आपण हे मार्क करून घेऊ. त्यानंतर आता आपण उभ्या रेषेवरती 5.5 इंचावरती एक मार्क करायचं आणि 5.5 इंचावरती जे मार्क केलंय त्याच ठिकाणी 1 इंचावरती आतल्या बाजूनी एक मार्क करायचा आणि इथं अर्धा इंचावरती एक मार्क करायचा खालच्या साईडला अशा पद्धतीनं. आणि 7 इंचावरती इथं पाव इंचावरती एक मार्क करायचा अशा पद्धतीनं. इथं पाव इंच घ्यायचं, इथं अर्धा इंच घ्यायचं आणि इथं आतल्या साईडला 1 इंच घ्यायचं. हे बघा, आणखीन एक वेळेस मी सांगते. तयार उंची गळ्याची आहे 8.5 इंच, 8.5 इंच उंची आहे. तयार 8 आहे, अर्धा इंच मिक्स केला, 8.5 इंच उंची आहे. उंचीमध्ये वरती 5.5 इंचावरती एक मार्क केला आणि 5.5 इंचावरती मार्क केला, त्या ठिकाणी 1 इंच घेतलं. खालच्या ठिकाणी 7.25 इंचावरती मार्क केला, त्या ठिकाणी बाहेरच्या साईडने पाव इंच घेतलं आणि आपण जो गोलाकार देत असतो त्या ठिकाणी अर्धा इंचावरती एक मार्क करून घेतला आहे. आता आपण हे जे मार्क केलेले कोणे आहेत ते जोडून घेऊयात. इथं एक मी मार्क करते म्हणजे समजत. आता हे बघा, अगोदर डॉट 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 देत अशा पद्धतीने आता आपण मार्क करूयात. हे बघा, ही आपली चंद्राची कोर गळा तयार आहे. या ठिकाणी तुम्ही असे नॉड लावून घेऊ शकता क्रॉसमध्ये पण अशा साईडनी, आणि इथं वरती दोरी पण लावू शकता. आता आपण 5 नंबर गळा तयार करणार आहोत.
आता इथं आपण गळा रुंदी 2.5 इंच घेऊयात आणि गळ्याची उंची घेऊयात 7.5 इंच. आता आपण गोलमध्येच त्रिकोण गळा काढणार आहोत. उभ्या रेषेवरती आपण 4 इंचावरती एक मार्क करूयात आणि 4 इंचावरती मार्क केलाय त्या ठिकाणी 0.75 इंच घ्यायचं आणि त्यानंतर 6.5 इंचावरती एक मार्क करायचा. 6.5 किंवा 6.5 इंचावरती ते एक मार्क केलाय त्या ठिकाणी अर्धा इंचावरती एक मार्क करून घ्यायचा अशा पद्धतीनं. आणि आपण हे मार्क जोडून घेऊयात अशा पद्धतीनं. इथं कोना काढायचा आणि परत इकडं अशा पद्धतीनं इथं किंचित घेऊन इथं असा गोल आकार द्यायचा. हे बघा, हे बघा, हा पण आकार खूप छान दिसतो. या ठिकाणी आपण असे आडवी दोरी लावून घेऊ शकतो, लेस लावून हाही गळा खूप छान दिसतो. हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही जर गळे कट करून घेतले तर तुम्हाला ब्लाऊजवरती डिझाईन बनवायला सोपं जातं.
आणखीन जर तुम्हाला गळ्याचे आकार पाहिजे असतील तर मी याच्या अगोदर पण गळ्याच्या आकाराचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण मी याची लिंक देईन. माझ्या चॅनलवरती जा, सबस्क्राईब करा, त्यामध्ये तुम्हाला दुसरे पण गळ्याचे आकार बघायला मिळतील. अशा प्रकारचे सुंदर सुंदर गळ्याचे आकार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघ.